प्रकरण चालू कसं झालं? दोन हजार दोन साली एक खत्री कमिशन होतं. त्या खत्री कमिशनकडे काही जणांनी काय केलं, अर्ज केले की जे कुणबी कोकणातले आणि विदर्भातले त्या कुणब्यांच्या महसूल पुराव्यावर चुकून मराठा कुणबी लागले किंवा कुणबी मराठा लागले आणि त्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र मिळत नाही. मग ह्या आयोगाने काय केलं, सरकारला एक अहवाल दिला की असं ज्या कुणब्यांच्या महसूल नोंदीवर आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात यावे. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय की सरसकट सरसकट कुणालाही कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. परंतु यांनी त्याचा चुकीचा अर्थ घेतला आणि एक जून दोन हजार चार ला तो याच्या आधीचा काळा जी आर तेव्हा आला आणि तेव्हापासून घरघर लागली ओबीसी आरक्षणाला. ती आतापर्यंत छोट्या यांनी आपल्या त्या ह्याच्यात पाणी घुसत होतं आणि आता दोन सप्टेंबरला सरकारने दिवसा ढवळ्या दरोडा टाकलाय, एक्सप्रेस हायवे काढून दिला, नाते संबंधातल्या कुळातल्या ज्याला पाहिजे त्याला कुणबी सर्टिफिकेट. यांनी आपला एक ग्रामपंचायत सदस्य, एक सरपंच, एक जिल्हा परिषद सदस्य कोणी होणार नाही. आपल्या मुलांच्या शिक्षणाची दारं, आरक्षणाची दारं बंद होऊन जातील. त्यासाठी बंधूंनो आपल्याला लढावं लागेल. आपण लढतोय. भुजबळ साहेब आवाज उठवतात तर त्यांना म्हणतात त्यांनी शप-, संविधानाची शपथ खाल्ली, हे असं कसं करतात? मग या जरांगेच्या आझाद मैदानावर तिथं ते अंबादास दानवे, तिथं ते सोळंके, तिथं ते पंडित, तिथं ते क्षीरसागर, सुप्रिया सुळे, अहो रांग लागती, पाठ थोपटून घेतात. काल परवा ते महसूल मंत्री विखे पाटील जरांगेची शाल त्याच्या अंगावर अंगावर शाल टाकून त्याचा हे केलं आणि म्हणतात काय, तुमच्या आरक्षणाला आम्ही कधी विरोध करता केला होता का? आणि तुम्ही आता आमच्या आरक्षणाला विरोध का करता? अरे आरक्षण म्हणजे तुमच्यापासून संरक्षणासाठीच आरक्षण आहे ना आम्हाला. तुम्ही पाटील एकशे सत्तर आमदार तुमचे, अठ्ठावीस खासदार तुमचे, उपमुख्यमंत्री दोन दोन तुमचे, कॅबिनेट मिनिस्टर तुमचे, केंद्रीय मिनिस्टर तुमचे, आणि तुम्ही म्हणताय आम्हाला आरक्षण पाहिजे. ते जरांगे म्हणतात गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या. अहो या केंद्र सरकारने भारतामध्ये अशा ज्या प्रस्थापित जाती आहे, ज्या क्षत्रिय जाती आहे, जे सत्ताधारी समाज आहेत, त्यांच्यासाठी, त्यांच्यातल्या गरिबांच्या लेकरासाठी एकशे तीनावी घटना दुरुस्ती केली. संविधानाला आतापर्यंत आर्थिक निकषावर आरक्षण कधी अभिप्रेत नव्हतं, पण भाजप सरकारने केलं. चला चांगली गोष्ट आहे. मग तुम्हाला पंधरा सहा आणि सोळा सहा प्रमाणे जर शिक्षणात नोकरीमध्ये ई डब्ल्यू एस द्वारा आरक्षण मिळालं तर तुमच्या आता कार्य तुम्हाला ते खावत नाही. आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवायला येता. त्यामुळं आपल्या संविधानिक अधिकारांचं रक्षण करणं हे आपली परम कर्तव्य आहे. आणि बंधूंनो, इथं मी प्राकर्षाने एक गोष्ट सांगेल, भुजबळ साहेब असतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वडेट्टीवार साहेब असतील, आज त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द पणाला लावलेली आहे, तर त्यांना खरं आपण साथ दिली पाहिजे. कारण की एवढं सोपं नसतं, एवढं सोपं नसतं प्रस्थापितांच्या पक्षामध्ये राहून एवढी महत्वाची भूमिका घेणं. त्यामुळं आता करो या मरोची लढाई आहे, ही त्यांच्या प्रस्थापितांच्या वर्चस्वाची लढाई आहे, पण ही ओबीसींच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे आपल्याला आता एक नारा इथनं द्यावा लागेल, मराठा से बैर नहीं, मराठा से बैर नहीं, पर जरांगे तेरी खैर नहीं, जरांगे तेरी खैर नहीं. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.